नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, आज सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशा प्रकारे आजचे सेलू येथील बघा जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने गेलेला आहे आणि कमीत कमी दर गेलेला आहे सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि सरासरी दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. आणि तसेच बघा, रेंटच कापूस कमीत कमी दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.